ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. अक्षता म्हात्रे आणि यशस्वी शिंदे यांच्या हत्येचा खटला जलदगती न्यायालयात चालवून अक्षताताई आणि यशस्वीताईंच्या गुन्हेगारांना मरेपर्यंत फाशीची शिक्षा देण्याबाबत कामोठे कॉलनी फोरमने कामोठे पोलिसांना निवेदन दिले. अक्षताताई आणि यशस्वीताईच्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा देऊन अक्षता म्हात्रे व यशस्वी शिंदेच्या कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
एकंदर आपण बघितलं तर दोन हजार तेवीस साली महाराष्ट्रभरात सात हजार पाचशे एकवीस महिलांवरती अत्याचार झालेला आहे आणि दोन हजार बावीसच्या तुलनेमध्ये हे प्रकरण साठ टक्क्यांनी वाढलेलं आहे. दिवसेंदिवस महिलांवरील अत्याचारामध्ये वाढ होत आहे. एकीकडे राज्य शासन असेल, सगळं असतील, महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक बळकटीसाठी वेगवेगळ्या घोषणा जाहीर करतायत, योजना आणतायत, पण हे करत असताना आज महिलांसाठी सगळ्यात मोठी संपत्ती असते तिची अब्रू, आणि दिवसाढवळा तिची अब्रू लुटली जात असेल, तिच्या अब्रूची लक्तर उडवली जात असतील तर ही कुठंतरी मराठी समाजाला मान्य नाही. आमची आपणास एक नागरिक म्हणून विनंती आहे की अशा पद्धतीने अमानवी कृत्य करणाऱ्यांना कठोरात कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी. न्यायालयीन प्रकरणं वर्षानुवर्ष सर प्रलंबित राहतात, काहीतरी पळवाटा शोधून लोक निघून जातात, पण अक्षता म्हात्रे असतील किंवा यशस्वी शिंदे असतील, या दोघींच्या हत्येचे जे प्रकरण आहे हे जलदगती न्यायालयात चालवण्यात यावे आणि यांना कायद्यामध्ये जी काही कठोरात कठोर शिक्षा असेल ती द्यावी, मरेपर्यंत फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी ही सगळ्यांची आमची आज मागणी आहे.
फाशीच मिळावी त्यांना, हीच आमची सर्वांची अपेक्षा आहे.
आपण
आणि हे प्रकरण परत होऊ नये ह्यासाठी आपण काय करू शकतो, काय दक्षता घेऊ शकतो, ह्याची पण आपण जरा काळजी घेतली पाहिजे.
आम्ही माननीय देवेंद्रजी फडणवीस गृहमंत्री यांच्या नावाने आपणास निवेदन देत आहोत, कारण देशातली आणि महाराष्ट्रातली कायदा व्यवस्था ही ढासळत चाललेली आहे. आज वेळ आली ती कायदा व्यवस्थेचा आढावा घेऊन योग्य ती पावले उचलावीत आणि अशा अमानवी कृत्यांना आळा बसावा, प्रतिबंध बसावा, यासाठी कायद्यात अजून काही तरतूद करता येत असतील तर त्या आपण आणि आपल्या वरिष्ठांनी मिळून कराव्यात अशी आमची निवेदन आहे.
अजून काय करतो हे सगळे.
दिवसाच्या आतमध्ये मुंबईतील अक्षताताई म्हात्रे असतील किंवा काल उरण येथे घडलेली यशस्वीताई शिंदे यांची घटना असेल, या दोन्ही घटनांमध्ये या आमच्या दोन्ही बहिणींवरती अमानवी अत्याचार करून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. एकीकडे महाराष्ट्र शासन महिलांच्या सामाजिक आणि आर्थिक बळकटीसाठी वेगवेगळ्या योजनांची घोषणा करत असताना इथे महिलांवरील अत्याचारामध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे, ही कुठेतरी लक्षणीय आणि लक्ष देण्यासारखी घटना आहे. आमची राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती आहे की महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी आपण कायदा सुव्यवस्थेचा नीट अभ्यास करावा आणि योग्य ती कठोर पावले उचलावीत, जेणेकरून अशा अमानवी कृत्यांना प्रतिबंध घालता येईल. तसेच आज आम्ही सर्वजण कामोठे कॉलनी फोरमतर्फे इथं जमलोय ते यासाठी की अक्षताताई म्हात्रे आणि यशस्वीताई शिंदे यांच्या मारेकऱ्यांना, गुन्हेगारांना मरेपर्यंत फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तसेच हा खटला जलद गती न्यायालयामध्ये चालून लवकरात लवकर न्यायनिवाडा करून यांच्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
महिलांच्या अत्याचारामध्ये वारंवार जी वाढ होत चाललेली आहे, तर कुठेतरी आपलं प्रशासन किंवा कायदा सुव्यवस्था ही कारणीभूत आहे असं मला वाटतंय. कारण महिलांचे अत्याचार वर- वरचेवर वाढत चाललेले आहे. दुबईसारख्या देशामध्ये कुणी महिलाविरुद्ध जर अपशब्द जरी बोललं तर त्याच्यावरती कारवाई होत असते. पण आपल्या देशामध्ये संधीची वाट पाहतात की माहिती नाही. कुठेतरी आमची अशी इच्छा आहे, कडक शिक्षा अशा नराधमांना झाली पाहिजे, जेणेकरून पुढे कधीच कुठली कृती असं माणूस करणार नाही, अशी आमची इच्छा आहे. म्हणजे भर चौकात अशा नराधमांना फाशी शिक्षा झाली पाहिजे.